हाय हॅलो नमस्कार मंडळी, कशा तुम्ही सर्व? मस्त मजेत ना मजेत असायलाच हवं. तर आज आपल्या बाप्पाचं आगमन आहे आणि बघा मी रेडी झालेलं आहे, काय असे जे भेटेल ते मी घातलेलं आहे. आणि आता भाऊ जे आहेत आणि सर्व मुलं आहेत ते गेलेत बाप्पाला आणायला आणि मम्मी आणि मी घरी थांबलो. आम्ही सर्व तयारी केलेली आहे आणि आता खाली आलेला आहे, आवाज येत असेल तुम्हाला बघा. तर आम्ही कसं आगमन केलं आणि सर्व पूजा वगैरे, व्हिडिओ कंटिन्यू करा, शेवटपर्यंत बघत राहा.
1, 2, 3, 4. गणपतीचा जय जयकार. गणपती बाप्पा मोरया. मंगलमूर्ती मोरया.
आणि आता बाप्पाचं जे आगमन आहे ते झालेलं आहे आणि सर्वांना प्रश्न पडला असेल की मी का नव्हती गेली आगमनासाठी. तर घरी जे कामं होती ती पेंडिंग होती भरपूर सारी, कारण की रात्री झोपायला उशीर झाला होता आणि सकाळी उठायला पण आम्हाला उशीर झाला, त्यामुळे घरी रांगोळी वगैरे काढायची होती आणि घरी कामं वगैरे होती, त्यामुळे मी नाही गेली. आणि भाऊ काका वगैरे गेले होते आणि बिल्डिंगमधले मित्रमंडळी आमचे जे होते ते. आणि बाप्पाची पूजा करून गृहप्रवेश केलेला आहे आणि त्याच्यानंतर पूजा करू थोड्या वेळानंतर. आणि खरं तर पंडितची आम्हाला गरजच नाही, कारण की आमचे काका जे आहेत तेच पुजारी आहेत, त्यामुळे आम्हाला दुसऱ्या म्हणजे पंडिताची गरजच नाही आहे. आणि फोन जो आहे तो मम्मीने पकडला होता, मी अगोदर पकडला होता, तर मम्मीला बोलली की तू व्हिडिओ काढ, कारण की मी ओवाळत होती. तर मग तिचा कॅमेऱ्यासमोरच बोट होता, तिच्या लक्षातच नाही की कॅमेऱ्यासमोर बोट आहे असं. आणि थोडेफार जे आहे ते लायटिंग हलली होती, त्यामुळे अण्णाने जे आहे ते सेटिंग नीट केली, कारण की जे फोकस होतं बाप्पावरती त्याचं वायर हलली होती कदाचित. आणि बाप्पाला जे आणायला गेले होते ते लोक आले बाहेरूनच आणि बाहेरूनच गेले, घरी काय आलेच नाहीत. त्याच्यानंतर ती लोक येतील आरतीसाठी, ते बोलले तुमचं जे आहे ते आवरून घ्या, नंतर आम्ही सगळेजण येऊ आरतीसाठी. मी थोडीशी रांगोळी काढली जी टेबलच्या साईडून आहे, ते काका बोलले की थोडीशी रांगोळी काढून घे, तर मी रांगोळी वगैरे काढली आणि सर्व जे पाय वगैरे उठले होते ते पुसून वगैरे काढलं. आणि त्याच्यानंतर अण्णा आणि काकांनी पूजा केली आणि बाप्पाची मूर्ती व्यवस्थित ठेवली. आणि बाप्पाचं मुखदर्शन झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि बाप्पाच्या म्हणजे मूर्तीच्या खाली जे तांदूळ वगैरे ठेवायचे असतात ते ठेवत होते, तर त्यांना ट्राय करत होते, तर काकांच्या आणि अण्णाचा हातच जात नव्हता पाटाच्या खाली. मग त्यांनी मला बोलवलं आणि त्याच्यानंतर मी तशाच अवतारामध्ये मग केस वगैरे तसेच बांधले पण नव्हते सुकण्यासाठी, कारण की ओले केस होते त्यामुळे. आणि तसंच माझा अवतार भूतासारखा आहे, तर समजून घ्या थोडंफार, हसू नका माझ्या लुकवरती. आणि थोडी माझी जी तब्येत आहे ती सुद्धा ठीक नव्हती, त्यामुळे थोडं समजून घ्या. माझा लुक चेहरासुद्धा पूर्ण असा पडलेला आहे, त्यामुळे थोडंसं समजून घ्या.
दिसत आहे ना आता? कर मग नंतर बस काय एवढा पाठी पुढे घे, पुढे घे, थोडंसं पुढे घे. बस, हे साफ कर आता, चल हे साफ कर, पाणी घालायला चल. पाय धुवून व्यवस्थित.
आणि आता सर्व जी तयारी आहे ती झालेली आहे आणि मावशी आणि सोहम आला होता तिथून नारंगीवरून आणि आता अण्णा पूजा करतोय बाप्पाची. आणि मी दरवाजासमोर रांगोळी काढली होती, घाई होती त्यामुळे जे साचा होत्या रांगोळीचा त्याच्यामधूनच काढलं मी. बोलली की उद्या नीट काढेल रांगोळी. आणि आमची रांगोळी जी आर्टिस्ट आहे ती पूजा आहे, मला काही नीट रांगोळी काढता नाही येत, तर पूजा आल्यानंतर ती करेल. तर तुम्हाला दाखवेल मी नेक्स्ट ब्लॉगमध्ये, किंवा या आज जर काढली तिने आल्यानंतर तर आजच दाखवेन. आणि जे डेकोरेशन आहे ते तुम्ही बघू शकता, लाईट वगैरे बंद केलेलं आहे, लायटिंग जे आहे ते, आणि आपल्या बाप्पाचं लुक आहे तो. आणि इकडे मम्मीने मोदक बनवायची तयारीसुद्धा सुरू केलेली आहे. आणि तिने पहिलं तर गूळ जे आहे तो बारीक करून घेतलेला आहे, म्हणजे जो पटकन विरघळून जाईल सारणामध्ये. आणि जे ओलं खोबरं आहे ते किसून घेतलेलं आहे. आणि आता मुलं जे आहे ते आरतीसाठी आलेले सर्व बिल्डिंगमध्ये माणसं वगैरे, आणि पहिलं आरती करून घेऊ आणि त्याच्यानंतर मोदक बनवू.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया. करता वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी कृपा जयाची. मंगलमूर्ती स्वामी शंकरा आरती ओ वायू आरती ओ वायू सुरवर जय देव जय देव.
गणपती
बाप्पा मोरया मंगलमूर्ती मंदिर मामा की.
तेव्हा आरती फिरव.
आणि आता आरती जी आहे ती झालेली आहे करून आणि त्याच्यानंतर आम्ही जे आहे ते मोदक बनवायला घेतलेले आहेत. तर मी यायच्या अगोदरच मम्मी, मावशी आणि काकी बसले होते मोदक करायला आणि त्यांनी बनवले होते आणि मला बोलले की तू पण ट्राय कर. तुम्ही पहिल्यांदाच ट्राय केले होते, याच्या अगोदर पण गेल्या वर्षी मी बनवले होते पण एवढं काही खास नव्हतं झालं. त्यामुळे मला बोलत होते, माझ्यावरती सगळेजण हसत होते की तुला येते की नाही वगैरे. तर मी खूप टाईम घेतला आणि छोट्या छोट्या बारीक बारीक कळ्या केल्या. बघा तुम्ही कशा केल्या ते. खूप जणांना प्रश्न पडला असेल की मी व्हिडिओ खूप लेट पोस्ट केलेला आहे, कारण की गणपती बाप्पा आले, त्यांचं विसर्जन पण झालं, सगळं झालं आणि आता खूप लेट झालेलं आहे. आणि आता जो दसरा आहे तो येईल, तर काही कारणामुळे मी व्हिडिओ नाही पोस्ट करू शकले, त्यामुळे आत्ता पोस्ट करते, तर थोडं समजून घ्या आणि व्हिडिओ कंटिन्यू बघा, शेवटपर्यंत बघत राहा. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझे नवीन नवीन व्हिडिओ आहेत ते तुमच्यापर्यंत येत राहतील. आणि आता जो माझा मोदक आहे तो बनवून रेडी झालेला आहे, तर मी सर्वांना दाखवते की माझा मोदक कसा झालेला आहे आणि त्यांनी जे अगोदर बनवले होते ते मोदक कसे आहेत ते. तर माझ्या कळ्या थोड्याशा अशा नीट झाल्या होत्या की बघण्यालायकच्या झाल्या होत्या आणि त्यांनी ज्या केल्या होत्या काकीने आणि मम्मीनी, तर ते ओबडधोबड झाले होते थोडेसे. <laughs> थोडीफार आहे, मी सुद्धा टॅलेंटेड आहे, जस्ट जोक. आणि जे मोदक आहेत ते रेडी झालेले आहेत.
खा. भात आहे बघ, आता भात मी गरम करते दुसरी.
वाफेला मम्मीला बोलली होती मी की जेव्हा वाफायला टाकशील तेव्हाच मला सांग, जेणेकरून मी व्हिडिओ घेईल. तर मम्मीने नाही सांगितलं आणि तिने पटकन टाकत नेले. आम्ही आणि काकी मोदक बनवत होतो आणि मम्मीने पटपट तसे वाफेला टाकले ते म्हणजे शिजण्यासाठी. आणि जे मोदक आहे ते रेडी झालेले आहेत आणि आता बाप्पाला त्याचा नैवेद्य दाखवू आपण. आणि हे बघा, जे बाप्पाला आहेत ते देखील मोदक ठेवलेले आहेत, त्यांना नैवेद्य दाखवला पहिला आणि त्याच्यानंतर आम्ही खाल्ले आणि त्याच्यासाठी आम्हाला खूप वेट करावं लागलं. आणि मोदकाचा जो नैवेद्य आहे तो आम्ही डायरेक्ट रात्रीच दाखवला, कारण की दुपारी दुसरा नैवेद्य दाखवला होता. तर मम्मी बोलली की संध्याकाळीच डायरेक्ट दाखवू मोदकाचा नैवेद्य. आणि बाप्पाला एक त्यांच्या हातामध्ये पण ठेवला होता आणि इकडे गुलाबाचं फूल कोणीतरी आणलं होतं आणि ते इथे ठेवलं होतं बाप्पाच्या हातामध्ये. खरं तर जास्वंदीचं फूल ठेवायचं होतं आणि आमच्या झाडाला जास्वंदीची एक कळी पण आली होती, कदाचित ते बाप्पासाठीच आली असेल आणि ती 1-2 दिवसामध्ये फुलेल, फुलल्यानंतर तुम्हाला मी दाखवेल. आणि संध्याकाळचं जे आहे ते आरती वगैरे झालेले आहे. आणि thank you so much video पूर्ण बघितल्याबद्दल. भेटू नंतरच्या ब्लॉगमध्ये. Bye bye, love you, thank you so much.